नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतन देयकाबाबत मोठी अपडेट. जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार डीएमध्ये 3 टक्क्याची वाढ करण्यात आलेली आहे. सदर डीए वाढीनंतर शालार्थ वेतन प्रणालीवर डीए सुधारित दर टाकण्यात आलेले आहेत. यामध्ये डीए फरकाचा ऑप्शन देखील यापूर्वीच नमूद आहे. त्यावर क्लिक करून डीए फरकाची रक्कम अदा करता येईल. घर भाडे भत्ता. सातव्या वेतन आयोगानुसार निर्धारित केल्यानुसार डीएचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास घर भाडे भत्ता हे सुधारित होणार आहे. परंतु सध्या शालार्थ प्रणालीवर घर भाडे भत्त्याचे सुधारित दर अपडेट करण्यात आलेले नाहीत. यामुळे सदर माहे फेब्रुवारी वेतन देयकासोबत सुधारित घर भाडे भत्ता अदा करता येणार नाही. याकरिता शालार्थ प्रणालीवर सदरचे दर हे सुधारित होणे अपेक्षित आहे. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% व 10% अशी HRA मध्ये वाढ सुधारित होईल. तसेच सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1/7/2024 पासून सुधारणा करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश प्रशासन प्रमुखाकडून संबंधितांना देण्यात आले आहे. धन्यवाद.